नमस्कार, मी तुमचं तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कॅलेंडरवर तुम्ही पाहिलं असेल, आज आहे शुक्रवार, देवी लक्ष्मीचा दिवस. पण याला एक पवित्र आणि दुर्मिळ योग जोडला गेला आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी, म्हणजेच आज गणपती बाप्पा आणि धनधान्याची देवी माता लक्ष्मी या दोघांचा आशीर्वाद आपल्यावर बरसणार आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गुह्य आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलवर वाचलं आहे की संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. ही फक्त एक वस्तू नाही, तर तुमच्या नशिबाचं दार उघडणारी एक छोटीशी किल्ली आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वाद, भांडणं, वास्तुदोष आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दारिद्र्य कायमचं दूर होईल आणि तुमची कितीही मोठी आणि कठीण इच्छा असेल ती गणपती बाप्पा आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने निश्चितपणे पूर्ण होईल. आपल्यापैकी अनेकांच्या घरात समस्या आहे, बरोबर? घरात कलह, छोट्या छोट्या गोष्टींवरून रोज भांडणं होतात, घरात शांतता नाही, आर्थिक चणचण, पैसा येतो पण टिकत नाही, कर्जातून मुक्ती मिळत नाहीये, नकारात्मक ऊर्जा, घरात सत्तेक मरगळ जाणवते, उत्साह वाटत नाही. या सगळ्याचं मूळ कारण असू शकतं नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष. पण आज शुक्रवार आणि संकष्टी चतुर्थीच्या या शुभ योगावर मी तुम्हाला सांगणार आहे की कसम फक्त एक रुपयापेक्षाही कमी खर्चात होणाऱ्या या सोप्या उपायाने तुम्ही तुमच्या नशिबाचं चक्र बदलू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त एक वस्तू लागेल, जी तुमच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध आहे. चला आता बघूया हा उपाय नेमका कसा करायचा आहे, ही एक वस्तू काय आहे आणि योग्य वेळ कोणती आहे. ह शुभ वेळ. हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर करायचा आहे. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे चंद्रोदयापूर्वी हा उपाय पूर्ण करणे अतिशय शुभ मानले जाते. लागणारे साहित्य फक्त तीन गोष्टी: कापूर एक ते दोन वड्या, मातीचा दिवा किंवा वाटी, पूजेसाठी वापरली जाणारी छोटी वाटी किंवा दिवा घ्या. ती एक वस्तू आणि ती वस्तू म्हणजे हिरवी वेलची. फक्त एक अख्खी स्वच्छ वेलची घ्यायची आहे. तयारी: मातीच्या दिव्यामध्ये किंवा वाटीत कापूरच्या वड्या ठेवा. स्थापना: आता या कापूरवर ती एक हिरवी वेलची ठेवा.
तुटलेली किंवा खराब झालेली वेलची नसावी याची काळजी घ्या. प्रज्वलित करा. आता देवाला प्रार्थना करून गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीचं नाव घेऊन माचिसच्या काडीने हा कापूर प्रज्वलित करा. धूप दाखवा. हा दिवा हातात घेऊन सर्वात आधी तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जा आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला थोडा वेळ धूर फिरवा. यामुळे घरात प्रवेश करणारी नकारात्मकता इथेच थांबेल. यानंतर दिवा घेऊन संपूर्ण घरभर फिरा. देवघर, स्वयंपाकघर आणि जिथे कुटुंबातील सदस्य जास्त वेळ घालवतात तिथे विशेष धूर दाखवा. सर्वात महत्त्वाचं, जिथे तुम्ही पैसे ठेवता म्हणजे तुमच्या तिजोरीत, लॉकरमध्ये किंवा कपाटात जिथे दागिने ठेवलेले आहेत तिथे हा धूर जरूर दाखवा. वेलची आणि कापूरचा हा धूर धन आकर्षण करतो, म्हणजेच पैसा तुमच्याकडे खेचून घेतो. तुम्ही विचार करत असाल की याने काय होईल. यामागे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण दोन्ही आहेत. कापूर कापूरचा धूर वातावरणातील हानिकारक जीवाणू नष्ट करतो आणि घरातील ऑक्सिजन लेव्हल सुधारतो. अध्यात्मात कापूर हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारं आणि सात्विक ऊर्जा निर्माण करणारं मानलं जातं. वेलची वेलचीचा संबंध ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रहाशी व्हीनस आहे आणि शुक्र ग्रह ऐश्वर्य, संपत्ती आणि वैवाहिक सुखाचा कारक आहे. आज शुक्रवार असल्याने या उपायाने माता लक्ष्मी आणि शुक्र ग्रह यांची कृपा एकत्र प्राप्त होते. या उपायाने घरात शांतता येईल, मन प्रसन्न राहील आणि संपत्ती आकर्षित होण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो, आज शुक्रवार संकष्टी चतुर्थीच्या या महापर्वावर हा साधा, सोपा पण अत्यंत शक्तिशाली उपाय तुम्ही जरूर करा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला लगेच सकारात्मक फरक जाणवायला लागेल. तुमच्या घरात आनंदाचं वातावरण निर्माण होईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचे मार्ग आपोआप मोकळे होतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा उपाय तुम्ही कधी करणार आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव ऐकायला आम्हाला आवडेल. जाता जाता जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंबियांसोबत आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच अद्भुत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गणेशाय नमः. श्री Swami Samarth.